हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, तुम्ही थोडासा शॉर्ट बघितला ना, तर तिचा मी ना शॉर्टही टाकला आहे, तर जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. तर सईचा आता मेकअप चालला आहे. तर सईचं फोटोशूट करायचं होतं, तर म्हणजे आज एकादस, तर आदल्या दिवशीच आहे ना मी सईचे फोटोशूट केलं. म्हटले चला सईला असं छान मम्मीची साडी घातली आणि कलर बघा ना साडीचा किती सूट होतोय ना सईवर. आणि मेकअप करणं तिला फार आवडतं, त्यामुळे मस्तपैकी बसली आहे. आमची रुखुमाई मस्त तयार झाली आहे. सईकडं बघ, आमची रुखुमाईचा लुक कसा वाटतोय, तिचे रील्स येईल, फोटोज येईल, नक्की बघा. आणि आता आमचा फोटोशूटचा सेटअप छान मस्त तयार झाला आहे. तर मम्मीला बरं नसल्यामुळे मी इथंच आहे ना, तर सईचं मस्त उद्या एकादस आहे तर फोटोशूट करते. तर तुमच्या सगळ्यांची लाडक्या सईला तुम्ही कमेंट करा कशी दिसते. सई पोज दे का एक पोज, फ्लँकीच दिली, अशी अशी पोज द्या. हा कशी दिसतीये, छान मस्त साडी वेअर केली सईने. तर सईचं छान मस्त फोटोशूट झालं आणि आमचं जेवण वगैरे झालं, आराम केला, मम्मी आरामच करत होती. आणि आता उद्या एकादश आहे, तर देवशयनी एकादशी, मोठी एकादशी, सगळ्यांना उपवास असतो. तर ही एकादश लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत सगळे काही धरतात. आणि मी आज छान मस्त उद्या उपवास आहे आणि आज छान मस्त शेंगदाणा चिक्की करणार आहे. तर मम्मीही मला सांगणार आहे रेसिपी. तर कढईमध्ये मी थोडेसे शेंगदाणे मस्तपैकी मीडियम गॅस आहे आणि मस्तपैकी असे खरपूस मस्त असे कडक होईपर्यंत आपल्याला मस्त भाजून घ्यायचे शेंगदाणे.
बस. बरं वाटतंय का तुला आता?
हो, बरं वाटतंय. अंग थोडं झटकलंय, कारण सारखं पडू पडू पण कंटाळा येतो ना. आज थोडंसं मग मेकअप केला आणि थोडी तरतरी आणली, स्वतःहून आणली आहे, कारण सारखं पडू पडू मला अजिबात चालत नाही. आणि आज मी ना उद्या उपास आहे ना, त्याच्यामुळे ना उपासासाठी चिक्की करते, शेंगदाणा चिक्की. तुम्हाला पण रेसिपी दाखवते. आणि मी आठवड्यातून दोन रेसिपी का ना पण तुमच्या संग शेअर करणार आहे इथून पुढं, तर तुम्ही नक्की बघत जा. शेंगदाणा चिक्कीला आहे ना सगळं शेंगदाणा चिक्कीची टेस्ट फक्त शेंगदाण्यावर असते, कारण जेवढे शेंगदाणे आपण खरपूस भाजू आणि ते खायला एकदम कडक आणि मस्त लागल त्याच्यावरच आपले, कारण त्या बारीक गॅसवर आहे ना चिक्की शेंगदाणे भाजायला ना वेळ लागतो, त्याच्यामुळं घाई अजिबात करायची नाही. आपण घाई करून वस्तू चांगली नाही लागली तर मग खायला पण चांगला नाही वाटत ना. असं वाटतं नरम नरम झाली बरं का ही. आणि आपण जे दुकानातून आणतो ते कसे मोडत पण नाही आणि खायला पण छान लागते. मस्त ढवळे कर, मस्त असे भाजले ते, एकदम खरपूस भाजले मी. आणि आता ते पूर्ण आपण पांढरं शुभ्र करून घेणार आहे, पूर्ण त्याचे सालपट सगळे शेंगदाण्याचे काढून आणि पाकडून आणणार आहे. आणि मग ते आपण त्याच्यात गुळ थोडंसं गुळाचं चाचणी करून आणि गुळ शिजून आणि मग आपण याला थोडासा
तर शेंगदाणे थोडेसे गार झाले आणि त्यानंतर मी ते सगळे काही ना हाताच्या साह्याने ना असं त्यातलं सफेद म्हणजे ते वरचे साल साल असतात ना ते काढत होती आणि पूर्णपणे किंवा वाटी किंवा तांब्याच्या साह्याने मस्त घसरून घेतले, म्हणजे ते थोडे अर्धसगटेही झाले. आणि खरंच आमची चिक्की खूप मस्त झालेली होती. तर म्हटलं चला उद्या एकादस आहे तर छान मस्त चिक्की करूया. आणि कशी झाली आहे तर पूर्ण व्हिडिओ बघा. शेंगदाणे पाखडल्यानंतर नवीन प्रकार,
शेंगदाणे आपण चोळून घेतले हे असे, आणि ते असं इकडं तिकडं पाकडायपेक्षा आपण जे भजे वगैरे कुरडई वगैरे तळतो ते घेतलेलं आहे आणि त्याने हलक्यात असे चा हे करते. सर्व मस्त घाण निघू राहिली बघा.
मस्त आयडिया.
आणि चिक्की करण्यासाठी ना चिक्कीचा गुळही भेटतो, तर आम्ही तर आपलाच वापरला होता, कारण इथे ना मार्केटमध्ये नव्हता, म्हणजे तिथे जवळपास शॉप आहे तिथे नव्हता. आणि घ म्हणजे जो होता तोच आणला आम्ही. आणि हे बघा अशा प्रकारे आपले सगळे शेंगदाणे मस्तपैकी ना साल वगैरे काढले गेले, तर काहींचे काही निघत नाही. आणि इथे गूळही मस्त मी बारीक केलेला आहे. आता कढईमध्ये ना गूळ टाकून द्यायचा. आणि हे बघा आपण साल काढले ना याचे शेंगदाण्याचे, हे बघा पूर्ण असे साल निघतात. म्हणजे एकदम सोपी, म्हणजे कसं बाहेर आपण जाऊन पड पाखडतो ते सगळीकडे इकडे तिकडे उडतं, त्यापेक्षा एक नवीन पद्धत दाखवली तुमच्यासोबत मी. आता कढईमध्ये थोडंसं साजूक तूप घेऊ, तर म्हणजे एक दीड चमचाच टाकायचे आपल्याला साजूक तूप. आणि त्यानंतर आपण जो गूळ बारीक केलेला असतो ना तो सगळं काही आता मग यामध्ये ॲड करायचा आहे.
शेंगदाणे पण अर्धा किलो नाही ना, ज्या वेळे अर्धा किलो शेंगदाणे राहील त्यावेळी अर्धा किलोच गुळ लागेल, पण माझे शेंगदाणे कमी आहे ना आतपाव, त्याच्यामुळं मी गुळ पण आतपाव कमी घेतलाय. आणि मस्त चिक्की होणार आहे आपली वाली. आणि कोणत्याही वस्तू आपण निमतानेच करतो, असं खूप ठरवतो बाई हे खायचं ते खायचं, पण केल्या जात नाही. आता उद्या आहे एकादस, त्याच्यामुळं आपण चिक्की करतोय.
तर पडून पडून थकली होती, तर शेंगदाणा चिक्कीची थोडीफार तयारी करून दिली आहे. ती म्हणते मी थोडंसं मूड फ्रेश करते, कारण पडून पडून इथं आपण इथं म्हणजे पाठ वगैरे दुखते.
अहो तीन दिवसापासून पळ झोपलेली आहे, तीन दिवसापासून. पहिल्या दिवशी सलाईन लावून आले, त्या दिवशी पण आराम केला, त्याच्यानंतर बरं नाही वाटलं, परत दुसऱ्या दवाखान्यात गेले, तिथले पण गोळ्या औषधं आणले, तिथले पण ट्रीटमेंट घेतली, तरी पण बरं नाही वाटलं. पण आज थोडंसं आम्ही स्वतःहून झटकलेलं आहे का बघू, सारखं पडू पडू पण आहे ना कंटाळा येतो ना हो, आणि सारखं पडेल मला आवडत नाही घरामध्ये. आणि आज काय थोडंसं असं वाटलं का आता आपण पडू पडू घरातले पण नाराज राहता ना, तर त्यांना पण मूड राहत नाही. आता एखादी व्यक्ती जर आजारी असले तर बाकीचे पण इंटरेस्ट घेऊन नाही राहते ना, मूडमध्ये नाही राहते. त्याच्यामुळे म्हटलं आता आपणच उठा, आपणच इंटरेस्ट घ्या, आपणच अंग झटका. त्याच्यामुळे तिलाच मी म्हटलंय की आपण उद्या उपास आहे चिक्की बनवू आज.
आज मस्तपैकी आम्ही शेंगदाणा चिक्की करणार आहोत,
आणि गुळ कसा शिजला आहे आपल्याला बघायचं असला ना तर काय करायचं, गुळ पूर्ण शिजवून घ्यायचा आणि गुळाची चाचणी घ्यायची. तर हा गुळ आहे ना असा पाण्यात टाकायचा आणि पाण्यात टाकल्यानंतर त्याची अशी गोळी बनते का बघायचं. तर हे बा गुळाची कशी गोळी बनली आहे बा, चिटकत पण नाही आहे बा.
म्हणजे आपला गूळ तयार आहे.
म्हणजे आपला गुळ आता रेडी आहे. आणि माझं बोलणं म्हणजे माझा आवाज थोडासा खराब येत असेल कारण माझी तब्येत काही बरी नाही आहे अजून, तरी पण मी करते. थोडा आवाज माझा अजून चेंज आहे कारण मला थोडासा घसा पण दुखतोय ना.
तर छान मस्तपैकी आपली गुळाची च- मस्त तयार झालेली होती. तर गुळ मस्त शिजला गेला होता. तर तुम्ही बघितलंच, मम्मीने सांगितलं तुम्हाला तर गुळ कसा शिजला हे दाखवायचं. आणि त्यानंतर आपण जे शेंगदाणे असतात ना ते सगळे काही टाकायचे आणि पुन्हा आहे ना सगळं काही गूळ आणि शेंगदाणे मस्तपैकी सगळं काही मिक्स करायचं. आणि
प्रियंका म्हणते तुझंच रक्त कमी झालंय, तू शेंगदाणा चिक्की केल्यावर पहिले खाऊन घे. म्हटले हा आता उद्या उपासाला शेंगदाणा चिक्की खाणार आहे.
हम्म. आज उपवास आहे तुला, आता झालं झालं खाय. तर आता शेंगदाणा चिक्कीने मस्तपैकी सगळं काही मिक्स केलं आणि ताटावरती थोडंसं साजूक तूप लावलं आहे, तर म्हणजे इझिली आपली चिक्की निघेल. आणि पूर्ण जे आपलं चिक्कीचं शेंगदाणा गुळ असतं ना ते सगळं ताटलीवर टाकायचं आणि असं लाटण्याच्या साह्याने किंवा हाता, कारण ते गरम असतं ना, तर लाटण्याच्या साह्याने पू-, पूर्ण असं पूर्ण ना असं पोळी टाईप असं बारीक आपल्याला जेवढी लेंथ हवी ना तर त्या प्रकारे आपण हे सगळं काही, अ, अ, लाटण्याच्या साह्याने लाटून घ्यायचं. हे प्रकार बघा अशा प्रकारे. आणि गरम गरमच आहे ना आपण असे ना हे वड्या करून घ्यायच्या, कारण गार झाल्यानंतर ते कडक होतात आणि पडतही नाही. आणि तोपर्यंत आता गार होत होते तोपर्यंत आमच्या सगळ्यांसाठी चहा ठेवला. आणि मम्मी थकली होती, कारण म्हणजे जास्त काही ती-, तिच्यामध्ये खूप विकनेस पण आहे, जास्त उभं नाही राहत ती अजून, म्हणजे थकते लगेच थोडं उभं राहिली की.
मी मस्तपैकी टी घेतो, ब्लॅक टी. तिला दुधाचं नाही प्यायचं आहे, आम्ही सगळे काही ब्लॅकच घेतोय मग.
तर मस्त आपली शेंगदाणा चिक्की तयार झाली आहे. तर मी ते ताटावर दाखवलं ना तुम्हाला, तर ते दहा ते पंधरा मिनिटं गार होईपर्यंत आपल्याला तसंच ठेवायचं आहे. गार झाल्यानंतर एकदम इझिली आपल्या चिक्की निघतात, किंवा ज्या का-, काहींचं निघत नसेल त्यांनी काय करायचं, चिक्कीचं ताट थोडं गॅसवरती धरायचं आणि एकदम इझिली आपली चिक्की निघते. आणि बघा आपली चिक्की खूप छान आणि मस्त झालेली आहे आणि खूप मस्त झालेली, दुकानसारखी चिक्की तयार झालेली आहे घरी मस्त. तर तुम्ही हे नक्की ही रेसिपी ट्राय करा. सौरभ भाऊ आम्ही केली चिक्की, खाऊन बघ ना कशी झाली, छोटी देते तुला मी.
भारी भारी. द्या मला भारी, मस्त आहे.
छान आहे का?
कोणी केली?
मस्त झाली ना? मम्मी आणि मी, मम्मीची रेसिपी.
भारी भारी.
तर आज मंगळवार होता आणि मम्मी ही देवपूजा करते सायंकाळची. वाटी धूप वगैरे लावले आणि वाटी धूप आणि कापूर लावल्यानंतर घरातले एक वातावरण एकदम छान तयार होतं. आणि वाटी धूपने खरंच तुम्हीही लावत जा, मीही लावते घरी. आणि छान मस्त मम्मीचा देवारा मस्त सजला गेला होता. आणि आता मी स्वयंपाकाला लागली. आज मस्त शेंगदाण्याचं बट्ट करायचं आहे, तर झिरकंही म्हणतात. तर मस्त तेलामध्ये जिरे आणि लसणाची थोडी फोडणी दिली आणि शेंगदाणे दळून टाकले आणि माझा नैवेद्य तयार झाला. तर जास्त काही व्हिडिओ शूट नाही करता आलं, तर मला नैवेद्य वगैरे जाय द्यायला जायचं होतं. तर म्हणजे आता आखाडा महिन्यातले आपले हे पाच मंगळवार, तर मी मागच्या वेळेसही तुम्हाला सांगितलं होतं, तर घरी होते तेव्हाही निवेद केलेले होते, तर मी इकडे होते तर इथेही निवेद केले. तर मस्तपैकी झिरकं, भजे, सफेद भात.
तर चला आता मस्तपैकी नैवेद्य वगैरे तयार झालेले आहे. इथेच गौरी बाबाचं मंदिर आहे, तर आज मंगळवार आहे, तिथे नैवेद्य देण्यासाठी चालले मी. तर चला.
तर आखाड महिना म्हणतात त्याला. तर या महिन्यामध्ये ना म्हणजे पाचही मंगळवारी इथे ना गवळी बा म्हणजे आपल्याच गावामध्ये जे देव असतात तर इथे गवळीनाथ बाबांचं मंदिर आहे आणि मोठं आत्ताच झालेले आहे नवीन, खूप मोठं पटांगण आहे. तर इथे ना सगळे म्हणजे सिन्नरकर इथे नैवेद्य देण्यासाठी येतात आणि ज्या गावामध्ये जे देव असतात ना, देवाची स्थापना केलेली असते ना, तिथे नैवेद्य देतात ह्या महिन्यामध्ये. तर मागच्या वेळेस तुम्हाला हे मंदिर काय मला शेअर करता नव्हतं आलं, कारण नैवेद्य वगैरे केले आणि पाऊस आला, त्यामुळे मी आईंनाच पाठवलं होतं, कारण माझ्या मागे सई लागते ना त्यामुळे. आणि हे बघा आता हे इथं मंदिर आहे आणि खूप मोठी अशी ना गवळी बाबा म्हणून ओळखलं जातं. तर खूप मोठी मूर्त आहे आणि शेजारी देवीचंही मंदिर आहे. तर इथे सगळे नैवेद्य वगैरे द्यायला येतात. आणि कसं वाटलं आमच्या सिन्नरचं गवळी बाबाचे मंदिर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हा सगळ्यांना बाय बाय.